नरेश म्हस्के यांच्या निवडणूक प्रचारार्थ रविवारी राज ठाकरे ठाण्यात येणार. आनंद आश्रमाला भेट देऊन घेणार दिघे साहेबांचे दर्शन. ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या निवडणूक प्रचारार्थ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे रविवार दिनांक बारा मे रोजी ठाण्यात येणार आहे. धर्मवीर आनंद दिघे यांच्या आनंद आश्रमाला भेट देऊन आनंद दिघे यांचे दर्शन घेणार आहेत. राज ठाकरे ठाण्यात येत असल्याने मनसैनिकांबरोबरच महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचे वातावरण आहे. तसेच दिघे साहेबांचा खरा शिष्य कोण या वादावर आता राज ठाकरे पडदा टाकणार आहे. नरेश म्हस्के यांच्या निवडणूक प्रचारार्थ रविवारी दुपारी साडेचार वाजता राज ठाकरे आनंद आश्रमाला भेट देणार. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांबरोबरच महायुतीचे शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई व मित्र पक्षांचे कार्यकर्ते देखील यावेळी जोरदार शक्तीप्रदर्शन करणार आहेत.